जय भीम, नमो बुद्धाय. भावांनो बहिणो, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. तर मी नाही का माझ्या माहेरी आली, पाठीहून उतरले. तर हे बघा, रोड दिसत असेल तुम्हाला. पाठीहून उतरले आणि चला म्हणलं थोडं थोडं पायी चालाव. पायी चालल्याशिवाय काय माहेरची मजा नाही. आणि हे बघा, त्या माहेराकडे नुसते उसा असतात. आदित्य पण आलाय सोबत, संघर्षला घरीच ठेवलंय. आदित्यने मी चालवतो बघा. भाऊ म्हणला येतो न्यायला गाडी घेऊन, तर तोपर्यंत म्हणलं चला थोडं थोडं पायी पायी. हे बघा, तुम्हाला दिसायत का? इकडं पण आहेत ऊस, या साईडला पण आहेत बघा ऊस. हे म्या माहेरचा रोड आहे. हे बघा, आदित्यनं परस घेतली. आदित्य, जय भीम कर सगळ्याला.
जय भीम.
मोठ्यानं जरा कर ना.
जय भीम.
हे बघा, जय भीम करायला आहे. सगळा मी माहेरचा नजारा तुम्हाला दाखवते. लईच आनंद व्हायला आता. माहेराला चालली म्हणल्यावर काय <laughs> बघायचं कामच नाही. दोघंच मायलेकर आहेत आम्ही. हे पहा, इथे एक जराशी हे आहे पूल आहे इथं. इथे जरासं
आधी आम्ही गाड्या नाही तर इथूनच जात होतो.
हे अगोदर इथूनच रस्ता होता, मात्र आता रोड झालाय. रोड झाला त्याच्यानं आता इकून रस्ता झालाय. नाही तर अगोदर पावसाळ्यामध्ये तर पायी पायी चलत जावं लागायचं, चिखल व्हायचा, तसंच जायचं. मात्र आता रोड झालाय, त्याच्यानंतर गाड्यावर सगळेजण चालले. तर तुम्ही मग सारखे ताई काय तीनदा तीनदा माहेराला जातात. माहेराला जायचं कारण म्हणजे मग भाऊ आलाय पुण्याहून, तर चला म्हणलं. ते दिवाळीला आला नाही, भीम जयंतीला आला नाही. उभी आभी भेटही होती, आईची बाबाची भेट होती आणि त्याचीही भेट होती. तुम्हाला मग भाऊ आल्यानं दाखवते. हा, कोणी नाही. त्याला फोन केला, आता केव्हा येते काय माहीत.
थांब इथं बस.
चल ना बाबा, जरा जरा येईल मामा. ते बघा.
दिसाना झालाय भाऊ लांब.
ते तुम्ही बघितलं असं, ते लहान लय राहते व्हिडिओमध्ये, केव्हा तुम्ही पाहिलं असे. मोठा आहे बघा, म्हणजे माझ्या पाठचा आहे. ए नितीन, जय भीम कर सगळ्यांना. बघा, मोठ्यानं म्हण की, तसं म्हण नको. बघा, त्याला फोन आलाय आता.
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम म्हणायला.
हॅलो.
हे आहे बघा, पुण्याला राहते हे.
हॅलो, तुम्हाला नंबर पाठवलाय ना? पाठवतो, परत पाठवतो.
आला का नाही? त्याला आला बघा फोनच.
बस आता, बस तू बस.
ते बघा, बसा बसा का बस म्हणायचं, असं काय करू नको. ते लई लाजत ये, त्याचं लग्न करायचंय पुन्हा. त्याच्यानं ते आले बघा इकडे गावाकडं. तुमच्या एखादी नजरेमध्ये असली तर पोरगी बघा.
बस.